shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला हरतालिका साजरी केली जाते. यंदा सव्वीस ऑगस्ट म्हणजेच मंगळवारी आहे hartalika vrat. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळण्यासाठी करतात. असे म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करतात. पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीला महादेव आपले पती व्हावे अशी इच्छा होती. त्यामुळे त्यांनी हे व्रत आपल्या सखीसह केले होते. पार्वती यांनी केलेल्या व्रताच्या प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीसह विवाह केला. हर म्हणजे अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी. देवी पार्वतीच्या सखीने त्यांचे हरण करून त्यांना जंगलामध्ये नेऊन जिथे त्यांनी महादेवांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले, त्यामुळे या व्रताला हरतालिका असे म्हटले जाते. हरतालिकेचे व्रत हे फळ खाऊन केले जाते. तसेच हे व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी सोडले जाते. व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर पूजा करून व्रत सोडावे. या दिवशी भगवान शिव, माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या मूर्ती वाळू किंवा काळ्या मातीपासून हाताने बनवल्या जातात. काही लोक पार्वतीसह सखीची पण पूजा करतात. पूजास्थळ फुले आणि पानांनी सजवतात. चौरंग ठेवून त्यावर केळीची पाने पसरवून भगवान शंकर, माता पार्वती आणि भगवान गणेश यांची मूर्ती स्थापित करतात. यानंतर सौभाग्याच्या सर्व वस्तू माता पार्वतीला अर्पण कराव्या आणि भगवान शिवाला धोतर आणि कापड अर्पण करावे आणि षोडशोपचार पूजा करावी. त्यानंतर तृतीयेची कथा ऐकावी आणि रात्री जागरण करावे. आरतीनंतर सकाळी देवी पार्वतीला कुंकू अर्पण करावं आणि दही कानोळे याचा नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. सकाळी भगवान शिव, देवी पार्वती आणि भगवान गणेश यांच्या मूर्तींचे विधिवत विसर्जन केल्यानंतर पारण केले जाते. आणि म्हणूनच आज हरतालिकेच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण शिव मंदिरातून घरी आणा ही एक वस्तू. ही वस्तू घरामध्ये आणल्यामुळे घरामध्ये पैसा हा येऊ लागेल, ज्यामुळे मोठ्यात मोठ्या कर्जापासून आपल्याला मुक्तता हे मिळणार आहे. आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू घेऊन यायची, कोणत्या वेळेत घेऊन यायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही आज हरतालिकेच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक लोटा जल घ्यायचं, त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं, तसेच महादेवांना प्रिय असणारी पांढरी फुलं, पांढरी मिठाई, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल, तसेच बेलपत्र, भस्म ह्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला जायचं आहे आपल्या जवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला उत्तर दिशेला तोंड करून बसायचं आहे. शिवलिंगावरनं जे जल वाहतं, जी जलाधारीची दिशा असते ती उत्तर दिशेला असते, तर आपल्याला त्या दिशेला तोंड करून बसायचं आहे आणि जे जल आपण घेऊन गेलेले आहेत ते आपल्याला एक धारेने महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. कारण महा शिव महापुराणामध्ये असं म्हटलेले आहे की महादेवांना तुम्ही काही नाही अर्पण केलं पण फक्त एक लोटा जल जरी अर्पण केलं तरीसुद्धा तुमच्या सर्व इच्छा ह्या साक्षात महादेव पूर्ण करत असतात. त्यानंतर जर तुम्ही बे बेलाची पानं घेऊन गेली असेल तर ती अर्पण करा, पांढरी फुलं घेऊन गेली असेल तर ती अर्पण करा, भस्म लावून घ्या, त्याचबरोबर पांढरी मिठाई घेऊन गेली असेल तर ती अर्पण करून घ्या. तर ज्या पण वस्तू महादेवांना प्रिय असतात त्या सर्व वस्तू आपल्याला मंदिरामध्ये घेऊन जायच्यात आणि मनोभावे महादेवांना अर्पण करून घ्यायच्यात. हात जोडून महादेव माता पार्वतीचं स्मरण करायचं आहे. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. मंदिरामध्ये बसूनच आपल्याला एकशे आठ वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा. त्याचबरोबर एक वेळा आपल्याला दारिद्र्य ध्वंस स्तोत्राचं पठण सुद्धा करायचं. या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर महादेव हे प्रसन्न होत असतात. त्यानंतर आपल्याला शिवलिंगावर ज्याने कोणी बेलाची पानं अर्पण केलेली आहेत त्यामधली आपल्याला दोन बेलाची पानं उचलायची आहेत आणि आपल्याला घरी घेऊन यायची आहेत. एकदा ही पानं आपण तिकडनं उचलली की आपल्याला लगेच आपल्या घरी यायचं आहे. वाटेत कुठेही थांबायचं नाही किंवा कोणाशीही बोलायचं नाही. घरी आल्यानंतर आपल्याला एक प्लेटमध्ये थोडंसं लाल चंदन घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आता बेलाच्याच पानाच्या काडीने आपल्याला त्या बेलाच्या पानावर धन धन असं लिहायचे. बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, तिन्ही पानावर आपल्याला धन हे शब्द जे आहेत ते लिहायचे आहेत. आता आपल्याला या दोन्ही बेलाच्या पानांना थोडंसं मध लावून घ्यायचं. एक काचेची बरणी घ्या आणि त्यामध्ये आपल्याला या बेलाच्या पानांना ठेवायचं. ठेवताना ज्या श धन शब्द आपण लिहिले ते वरच्या दिशेने दिसतील अशा रीतीने आपल्याला ही पानं जी आहेत ती ठेवायची आहेत. आता ही बरणी जी आहे ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि आपल्याला तिचीसुद्धा पूजा करायची. हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगर अगरबत्ती आपल्याला ओवाळून घ्यायची आहे आणि हात जोडून माता पार्वती महादेवांचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची. आजपासून तुम्हाला सलग अकरा दिवस ही काचेची बरणी जी आहे ती आपल्या देवघरामध्येच ठेवायची आणि दररोज जेव्हा तुम्ही देवांची पूजा करणार आहेत त्यावेळेस आपल्याला या काचेच्या बरणीला सुद्धा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे.
हरतालिकेच्या पूजेमध्ये बेलाच्या पानांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. बेलाच्या पानांशिवाय हरतालिकाची पूजाही पूर्ण होत नाही आणि बेलाची पानं ही महादेवांना अतिशय प्रिय आहेत. इच्छापूर्ती करता बेलाची पानं ही अतिशय प्रभावी मानली जातात. आता अकरा दिवस पूर्ण झाल्यानंतर आपल्याला ही बेलाची पानं घेऊन पुन्हा महादेवांच्या मंदिरामध्ये जायचे आहेत. आपली इच्छा पूर्ण होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आणि ही बेलाची पानं आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायची आहेत. अशा रीतीने हा एक उपाय जो आहे तो आपल्याला आवर्जून आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे, कर्ज आहे, त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. इच्छा पूर्ती करता, लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव.